सहा मार्च एकोणीसशे अडोतीस मुंबईच्या कासारवाडी भागामध्ये एक सभा होते आणि या सभेमध्ये कालिदास परमार नावाचा भंगी समाजातून येणारा एक तरुण त्याची कथा सांगतो. एकोणीसशे तेहतीस साली एक परीक्षा तो उत्तीर्ण होतो आणि त्यानंतर गुजरातच्या बोसर्द या ठिकाणी एका गावामध्ये तलाठी म्हणून तिथे जातो. भंगी समाजातला तलाठी आल्यामुळे तिथला क्लार्क त्याचं जॉईनिंग लेटर आणि प्रमाणपत्र सुद्धा खाली ठेवायला लावतो आणि मग तो क्लार्क उचलून घेतो. त्याला प्यायला गंजलेल्या डब्यात पाणी दिलं जातं आणि बसायला खुर्ची सुद्धा त्याला दिली जात नाही. बाहेरून काम करा, आमच्या याच्यामध्ये तुम्हाला सहभाग होता येणार नाही असं सांगितलं जातं. दोन तीन दिवसानंतर जवळपास तीन महिने त्याच्यासोबत अशीच वागणूक होते, त्याला दुसऱ्या ठिकाणी पाठवलं जातं, काही होत नाही. एक दिवस चुकून जेव्हा त्याच्या कार्यालयात जिथे तलाठी बसतात तिथे सरपंच आणि दुसऱ्या व्यक्ती काम करत असतो, तेव्हा बाहेर कार्यालयाच्या बाहेर त्याला एक खुर्ची दिसते आणि त्या खुर्चीवर तो बसतो. खुर्चीवर मी बसल्यानंतर अचानक खूप मोठा समुदाय माझ्याकडे येतो आणि तो सर्व समुदाय मी त्या लायब्ररियनच्या खुर्चीवर कसा बसलो असं म्हणून मला मारहाण करायला लागतो. भंगीचा मुलगा असून गावातली सगळा कचरा माझ्या खुर्चीवर बसला या रागातून लायब्रेरियन आणि तिथली लोक मला मार मार मारतात. शेवटी मी भीक मागतो आणि त्याच्यातनं माझी सुटका होते. नंतर मी त्या गावात कधीच गेलेलो नाही. तलाठी झालेल्या व्यक्तीला एकोणीसशे अडतीस साली झालेला हा जो काही त्रास आहे, हा त्रास लिहून ठेवलाय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी त्यांच्या भाषणामध्ये पाचव्या खंडामध्ये. मंडळी, एकोणनव्वद वर्षांपूर्वी, नव्वद वर्षांपूर्वी जे काही घडलं त्याचीच पुनरावृत्ती पुन्हा गुजरातमध्ये घडली आणि एका हॉटेल मालकाच्या मुलाला बेटा म्हटलं म्हणून एका दलिताला जीवे मारण्यात आलंय. काय घडलंय गुजरातमध्ये पाहूयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय maharashtrabhumi. जातीयतेची मुळं आजही आपल्या समाजामध्ये खोलवर रुतलेली आहे. एकीकडे आपण सोशल मीडियावर आता कसा जातीयवाद, हे ब्रिटिशांचं स्ट्रक्चर, आता कशाला पाहिजे आरक्षण अशा गप्पा हाणत असतो, तर दुसरीकडे रोज अशा बातम्या आपल्यासमोर येत असतात. उत्तर प्रदेश, महाराष्ट्र आणि आता गुजरातमधून सुद्धा आलेली ही घटना आता पुन्हा एकदा आपल्याला विचार करायला लावणारी आहे. काय घडलं सोळा मे रोजी? सोळा मेच्या संदर्भात जर आपण पाहिलं तर ठीक गुजरातमधली ही घटना आहे. गुजरातच्याच जो जिल्हा आहे अल्मोरा नावाचा, तिथे ही घटना घडलेली आहे, ज्या घटनेमध्ये निलेश राठोड नावाच्या व्यक्तीचा जीव गेलेला आहे. अमरेली जिल्ह्यामधला जराखिया गाव आहे, तिथं निलेश राठोड आणि त्याचे जे नातेवाईक आहेत ते एका भजाच्या दुकानावर जेवण करण्याआधी स्नॅक्सच्या दुकानावर तिथे थांबलेले होते आणि तिथे त्याने त्या मालकाकडनं चिप्सचं पॅकेट किंवा ते जे काही स्नॅक आहे ते मागितलं. ते जे पॅकेट आहे ते मालकाचा मुलगा काढून देत होता. त्यावेळेस तो बोलताना बेटा म्हणून ते त्या मालकाच्या मुलाला मदत करायला गेला आणि त्याला फक्त तो बेटा म्हणाला. पण एक dalit समाजातला माणूस माझ्या मुलाला बेटा कसा म्हणतो याचा राग मालक छोटू धारवाड, ज्याचं नाव सांगितलं जातं, त्याला आला आणि त्याने त्या निलेश राठोडला मारहाण केली. मारहाणीचं रूपांतर नंतर त्याच्या आजूबाजूचे काही लोक आले, अकरा बारा लोकांनी मिळून काठ्या आणि कुऱ्हाडीनं त्याला आणि त्याच्या सोबत असलेल्या लालजी मनसुख चौहान सह अजून दोन तीन लोक होती त्यांना देखील मारहाण केली. त्या मारहाणीमध्ये इतकी जबर होती की त्यानंतर एक वृद्ध व्यक्ती त्यामध्ये आला आणि त्यानंतर त्यांची त्यातनं सुटका झाली. या मारहाणीत निलेश राठोड जो आहे तो युवक जो आहे तो गंभीर जखमी झाला. त्याला भावनगरच्या हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं आणि तिथेच बावीस मेच्या सुमारा दिवशी त्याचा मृत्यू झाला. कारण अतिशय छोटं होतं की एका मुलाला तो फक्त मुलगा बेटा असं म्हणाला आणि त्या एका छोट्याशा गोष्टीचं नंतर वादात रूपांतर झालं आणि त्या व्यक्तींनी एकत्र येऊन त्यांना मारहाण केलेली आहे. त्या सर्व गुन्हेगारांपैकी अकरापैकी नऊ लोकांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय आणि त्यांच्यावर एकशे अठरा एक, एकशे पंधरा दोन, एकशे एकोणनव्वद, एकशे एकोणनव्वद चार, एकशे नव्वद, एकशे एक्क्याण्णव, एकशे नऊ आणि त्यानंतर जेव्हा राठोडांचा मृत्यू झाला त्यानंतर बी एन एस एकशे तीन अंतर्गत खुनाचा गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे. यासोबतच ॲट्रॉसिटीचा गुन्हा आणि gujarat पोलीस अधिनियमच्या एकशे पस्तीस अंतर्गत सुद्धा त्यांच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे. त्या अटक केलेल्या लोकांमध्ये भरवाड, तोता, भावेश बंधवा, जतीन मुंधवा, कथड अर्जुन मुंधवा, देवा सांगा मुंढवा, डुडा बोघा मुंधवा आणि रवी डुडा मुंढवा यांचा समावेश आहे. आणि पोलिसांची टीम बाकीचे जे दोन गुन्हेगार आहेत ज्यांना अजूनपर्यंत अटक करण्यात आलेली नाहीये त्यांचा शोध सध्या घेते आहेत. काँग्रेसचे आमदार जिग्नेश मेवाणी यांनी संबंधित कुटुंबाची भेट घेतली आणि त्यानंतर जोपर्यंत सर्वांवर कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही शव ताब्यात घेणार नाही अशी भूमिका देखील घेतली. जिग्नेश मेवाणींनी पंतप्रधान नरेंद्र मोदी, गुजरातचे मुख्यमंत्री, सामाजिक न्यायमंत्री सर्वांना सवाल केलेला आहे. या सर्व प्रकरणात त्यांनी आतापर्यंत कुठलीही कारवाई का केलेली नव्हती, या प्रकरणात त्यांनी आतापर्यंतची सत्यता, तिथल्या पीडित कुटुंबांची भेट त्यांनी का घेतली नाही म्हणून त्यांच्यावर देखील त्यांनी टीका केलेली आहे. मंडळी, अत्यंत छोट्या घटनेवरून दलितांना मारहाण करण्याचा, जीव घेण्याचा प्रकार जो आहे तो गुजरातमध्ये यापूर्वी आपण जर बघितला असेल, dalit घोडीवर बसला, नवरदेव घोडीवर बसला, एका दलिताने मंदिरात जाऊन दर्शन घेतलं म्हणून अशा छोट्या छोट्या गोष्टीवरून मारहाण जी आहे ती करण्यात येत होती आणि त्यातनं अनेकांचे जीव जात होते. ही गुजरातची ताजी घटना पुन्हा एकदा आपल्याला इथल्या जातीय व्यवस्थेचं चित्रण जे आहे किती हे खोलवर इथली पाळंमुळं रोवलेली आहेत याचं करून देणारी आहे. या घटनेतल्या सर्व आरोपींना कडक शिक्षा व्हावी अशीच सर्वांची इच्छा आहे. धन्यवाद.